आपल्यासोबत आहेत आमदार बच्चू कडू. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे, या संदर्भामध्ये सभागृहामध्ये काही विचारलं गेलं आहे का? सरकारकडून काही उपाययोजना यावरती होणार आहे का?
स्टँडिंग GR आहे आणि जर दुष्काळ नुकसान जर हे 50%च्या वर झालं, 33%च्या वर झालं तर त्याला मदत भेटणार आहे. आणि नुकसान भरपाई आता आपण जर पाहिलं तर या वर्षामध्ये जुलैपासून तर आतापर्यंत जे काही नुकसान होत आहे याचे पंचनामे झाले आणि जे काही नुकसान आता झालं असेल त्याला लगेच मदत मला असं वाटतं कोणीही रोखू शकणार नाही, ते द्यावंच लागेल, कारण आपलं स्टँडिंग GRच आहे आणि त्याच्यामुळं कलेक्टरने त्याचे पंचनामे वगैरे करावे.
नाही, तेच सरकारनं पंचनामेचे आदेश दिलेत का?
काय गरज नाही वेगळे आदेश द्यायची.
अच्छा.
कसं आहे, याच्या बाबतीत आपला निर्णय झालेला आहे, शासन निर्णय आहे आणि शासन निर्णय आल्यानंतर कलेक्टरनं पंचनाम्याची आदेशाची वाट पाहत असेल तर त्या कलेक्टरवर कारवाई झाली पाहिजे.
दुसरीकडे जरांगे यांचं जे आंदोलन सुरू होतं ते थांबलेलं आहे आता. मराठा आरक्षणाचा प्रश्न जो होता आणि त्यांच्यावरती SIT, त्यांच्या सगळ्या आंदोलनाची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन केली, याकडे कसं पाहता?
SIT मला वाटते आता पेपर फुटी झाली, तलाट्याचे पेपर फुटले, जलसंधारणचे पेपर फुटले. या देशामध्ये जो हुशार आहे, अतिशय अभ्यास कष्ट करून अभ्यास करतो बिचारा, त्याला त्याच्या डोक्यात संभ्रम निर्माण होतो आहे का आम्ही अभ्यास करावं का नाही करावं, तिथे SIT लावणं गरजेचं आहे. 3.5 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, तिथे SIT लावणं गरजेचं आहे. 250 मराठ्यांच्या आत्महत्या, पोरांनी आत्महत्या केल्या, त्याच्यावर SIT लावली नाही, सरकारनं लावली नाही. तुम्ही जरांगे पाटलावर SIT लावली, ठीक आहे, मान्य आहे, त्यांच्या बोलण्याचं जे काही शिवगाड केली त्यांनी त्याचं मी समर्थन नाही करणार, पण तुम्ही एवढ्या घाईघाईनं जो काही निर्णय घेतला आहे तो इतरांसाठी का घेत नाही ते प्रश्न आहे.
सर, आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं पाऊस चालू आहे, हे चालू आहे, त्यासोबतच बेरोजगारीचा देखील मोठा प्रश्न आहे. जसं तुम्ही आता सांगितलं की विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, त्यावरती या अर्थसंकल्पामध्ये काही तरतूद आहे का ज्या पद्धतीनं
या देशामधलं आरक्षणाचा प्रश्न सोडायचा असेल, बेरोजगारीचा प्रश्न सोडायचा असेल, आत्महत्याचा प्रश्न सोडायचा असेल, खऱ्या अर्थानं पुन्हा खेळी समृद्ध करायची असेल तर शेती प्रश्न हे सगळं उत्तर आहे. शेतकऱ्याला कापसाले भाव, तिच्या शेतीमालाले जर भाव भेटला तर बेरोजगारीचा प्रश्न मिटतं, आरक्षणाचा प्रश्न मिटतं, आत्महत्याचा प्रश्न मिटतं. ह्या सगळ्या गोष्टीचा एकमात्र उपाय आहे शेतकरी. आणि शेतकऱ्याला जर मदत केली, शेतकरी आणि शेतमजुराला, तर मला वाटतं हे प्रश्न निकाली लागतं.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत आहात, तर या संबंधात ते काही करतायत असं वाटतंय का?
कसं आहे, आता सध्या दोनच आमदार आमच्याकडे आहे, जेव्हा वाढन तेव्हा नक्की करू.
धन्यवाद. हे होते बच्चू कडू. यांनी सांगितलं की आमचे आमदार वाढले तर नक्कीच शेतकरी आणि विद्यार्थ्यांसाठी न्याय मिळवून देण्याचं काम केलं जाईल. मी उन्मेष खंडाळे, माय महानगर लाईव्ह.